सायने बुद्रुक येथील सरस्वती माध्यमिक विद्यालयात 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण रोंझाने येथील प्रगतशील शेतकरी श्री सावळीराम सावकार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. गुरुवर्य दादासाहेब बुवा शिक्षण संस्था मालेगाव कॅम्प संचलित सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सायने बुद्रुक येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे चेअरमन प्रदीप आबा बच्छाव, प्रमुख मान्यवर म्हणून सायने बुद्रुक येथील प्रभाग 4च्या नगरसेविका निर्मलाताई बच्छाव, सावळीराम सावकार, विशालभाऊ आहिरे, काळू अण्णा सावंत, देविदास तात्या सावंत, माजी मुख्याध्यापक हेमंत खैरनार सर, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक RS Hire sir, मुख्याध्यापक उदय अमृतकर सर, एकनाथ वाघ, संजय सावंत, दादाजी जाधव, शिवाजी बच्छाव, प्रवीण मगरे, माजी नगरसेवक नंदकुमार सावंत, माजी सरपंच नंदन सावंत, शेखरभाऊ खंडीजोड, अशोक जाधव, राहुल बच्छाव, सायने बुद्रुक येथील तलाठी व मंडळ अधिकारी देखील यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारतमाता व संविधान पूजन व ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी सरस्वती माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्री प्रशांत पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली परेड संचलन करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. Shri Sanjay Ahire sir, Shri Sanjay Magar sir, Shri Ajay Bhadane sir यांनी देशभक्तीपर संगीतमय कवायतींचे यशस्वी आयोजन केले. देशभक्तीपर कवायत या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. फॉरेस्ट विभागाच्या रोहिणी पाटील व शिक्षकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी इयत्ता 5वी ते 10वीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. रोख रक्कम देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कारित करण्यात आले. यात इयत्ता 10वीमध्ये प्रथम येणारी विद्यार्थिनी सायली विशाल देवरे, चैताली खेडकर, पुष्पा लबडे आदी विद्यार्थिनी यांना विशालभाऊ अहिरे यांच्या आर्थिक संकल्पनेतून रोख रक्कम 5000 रुपये व स्वर्गीय हुकुमशांचे छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विजय डोके सर व श्री NK Borse sir, प्रास्ताविक श्री ज्ञानेश्वर खरात सर, आभार श्री संजय मगर सर यांनी मानले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली.
सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात आपण साजरा करीत आहोत. खरं म्हणजे हजारो वर्ष आपल्या देशावर अनेक जुलमी सत्तांचं राज्य होतं आणि या जुलमी सत्तांनी आपल्या देशावर जो अन्याय आणि अत्याचार केला, ते बघता पारतंत्र्य, गुलामी, अन्याय, अंधश्रद्धा. सुरुवातीला आपल्या देशामध्ये मोगलशाही, आदिलशाही, निजामशाही, त्यानंतर हॉलंड, पोलंड, बेल्जियम आणि मग सरते शेवटी ब्रिटिश यांनी 150 वर्ष आपल्या देशावर राज्य केलं आणि अतिशय जुलमी आणि जाचक असे कायदे या ब्रिटिशांनी तयार केले आणि जो कोणी या कायद्याला विरोध करेल त्याला प्रचंड मोठी शिक्षा व्हायची. आणि या सगळ्या जाचाला कंटाळून इथल्या भारतीयांच्या मनामध्ये एक ठिणगी निर्माण झाली आणि 26 जानेवारी 1930 रोजी रावी नदीच्या काठी संपूर्ण भारतीयांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली
एक साथ खडे खड़ा.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. प्रमुख मान्यवर नगरसेविका निर्मलाताई बच्छाव यांच्या शुभ हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. उपस्थित मान्यवर, संविधान पुस्तकाचं देखील या ठिकाणी पूजन होत आहे. शेखरभाऊ खंडूगोड, आपले क्रीडा व्यापारी माननीय नंदुभाऊ सावंत, माननीय दादांना, माननीय विशालभाऊ अहिरे, माननीय एकनाथ भाऊ वाघ, माननीय संजूभाऊ सावंत.
ऊपर देश को सलाम देंगे, सलामी दो. ऊपर राष्ट्रगीत शुरू कर.
आजच्या या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील
सर, म्युझिक.
राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे, सलामी दे.
वंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची, ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची. महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे गाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटकाची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची. महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची.
आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
ध्वजारोहणाप्रसंगी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांच्या सहकार्यामुळे, ज्यांच्या मदतीमुळे आजची आपण जी शाळेची, संस्थेची वाटचाल बघत आहोत, खरं तर यामध्ये आपल्या सायने बुद्रुक गावामधल्या सर्वच मान्यवरांचा खूप सिंहाचा वाटा आहे. हे तुमचं सहकार्य, तुमचं मदत, तुमची पाठिंबा राहिला नसता, प्रेरणा राहिली नसती तर एवढी प्रगती संस्थेची या गावामध्ये झाली नसती. आणि या प्रसंगी या संपूर्ण गावातील व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी गुरुवर्य दादासाहेब शिक्षण संस्था मालेगाव कॅम्प संचलित सरस्वती माध्यमिक विद्यालयाच्या वतीने, मुख्याध्यापक सर्व स्टाफच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झालं असे सन्माननीय सावळीराम हिरामन सावकार, गावातील अतिशय प्रतिष्ठित नागरिक, प्रगतील शेतकरी आणि अतिशय आधुनिक पद्धतीने जे शेतीसाठी प्रसिद्ध आहेत असं हे व्यक्तिमत्व आजच्या आपल्याला या ध्वजारोहणासाठी उपलब्ध झाले. त्यांचं स्वागत, त्यांचा सत्कार आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री उदयजी अमृतकर सर यांनी करावं. सन्माननीय सावळीराम. आणि नुकतंच ज्यांची मालेगाव महानगरपालिका आहे, आमच्या शाळेचा विद्यार्थी ज्ञानेश्वर बच्छाव, ज्याला आम्ही लाडाने भुरा म्हणतो, अशा ज्ञानेश्वर बच्छाव यांच्या मातोश्री निर्मलाताई याही या ठिकाणी उपस्थित झाल्यात. मी आमच्या शाळेच्या शिक्षिका पाटील मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत करावं. शब्दाला एकदम प्रामाणिक जागणारा व्यक्ती, समाजकार्यामध्ये, राजकारणामध्ये ज्यांचं नेहमीच नाव असतं आणि त्याचबरोबर कुठलाही ड्युट्या बदल्यांचा कार्यक्रम असला की तिथे अतिशय स्वादिष्ट, रुचकर आणि सुंदर असं भोजन, त्यातल्या त्यात नॉनव्हेज असेल तर अतिशय सुंदर अशी भोजन ते करत असतात.
शाळेसाठी काहीतरी भरीव असं मी कार्य करेन. आणि त्यांनी हा जो विद्यार्थी बसलेले आहेत पेवर ब्लॉकवर, विद्यार्थी ज्यावेळेस बसायचे धुळीने कपडे माखले जायचे, कपडे खराब व्हायचे आणि ही मोठी अडचण विद्यार्थ्यांची लक्षात घेऊन, शाळेची लक्षात घेऊन विशालभाऊ आहिरे यांनी हे पेवर ब्लॉकचं जे पूर्ण काम जवळपास 2.25 ते 2.5 लाख नुकताच त्यांनी आमचे माजी मुख्याध्यापक श्री खैरनार सर यांच्याकडे मनोदय व्यक्त केला. त्यांनी सांगितलंय की उर्वरित अजून जे काही राहिलेलं आहे तेही पूर्ण करून देणार आहे. विशाल भाऊ यांच्यासाठी जोराने टाळ्या होऊ द्या. त्याचबरोबर मी आधीच बोललो की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. शब्द दिला होता मागच्या वर्षी की शाळेमध्ये पहिल्या आलेल्या विद्यार्थ्याला मी रोख रक्कम 5,000 रुपये देईन, तर त्यांच्याकडनं ती यावेळेस आपण वितरित करणार आहोत. सन्माननीय विशालभाऊ आहिरे यांचं स्वागत आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री मगर सर यांनी करावं. श्री मगर सर. विशाल हे व्यक्तिमत्व. त्याचबरोबर तर एका निमंत्रणावर ते आपल्या शाळेत येतात. शाळेच्या प्रेमापोटी, विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी असे सन्माननीय नंदकुमार सावंत, माजी नगरसेवक, ज्यांची कारकीर्द अतिशय चांगली राहिलेली आहे, असे सन्माननीय नंदकुमार सावंत यांचं स्वागत श्री बोरसे सर यांनी करावं. आता थोडक्यात मी सर्वांचा व्यासपीठावरील किंवा जे उपस्थित आहेत त्यांचा सत्कार करतो. आपल्या
त्यांचा सत्कार करतायत शाळेचे सिनियर टीचर श्री डोके सर.
शाळेच्या मुख्याध्यापिका आहिरे मॅडम यांचं भाषणामुळे स्वागत करावं. त्याचप्रमाणे हिरे सरांचंही आहिरे सरांनीच करावं, ज्यांनी ते या ठिकाणी उपस्थित झाले. राजभट सर या लोक आणि सर आयोजित केलं होतं आणि यामध्ये अनेक गावातील मान्यवरांनी आपल्याला मदत केलेली आहे.
संपन्न झालं. खरं तर हे प्रचंड मोठं काम.
त्याआधी मी पण एक थोडा आभार मानण्यास मला थोडी तिथं घाई झाली, सगळ्यांना जाण्याची इकडे घाई असल्यामुळे. आपले माजी विद्यार्थी मेळावा झाला होता आमच्या मागच्या सुट्टींमध्ये दीपावलीच्या पिरियडला. त्या पिरियडमध्ये माननीय आपले नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर पाथरे म्हणून एक कर्मचारी नाशिकला असतात आणि आपले माजी मेजर साहेब रमेशदादा बच्छाव यांच्या निधीतून आम्ही या विद्यार्थ्यांना फौजी ड्रेस घेतलेले आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी एकदा त्यांच्या थ्री क्लासने आभार मानूया.
धन्यवाद दादा, माझे आभार मानायचे राहिले. असंच एक खारीचा वाटा म्हणून आमच्या जिल्हा परिषद शाळेत सुद्धा बरेचसे असे उपक्रम आहेत. मान्यवरांना मी विनंती करेल की ज्याप्रमाणे विशाल दादांनी इथं पण फ्लेवर ब्लॉक बसून दिले, त्या दृष्टीने आम्हाला त्यामुळे विद्यार्थ्यांना तिथं बसवता आलं नाही, कारण बसवल्यानंतर मातीमध्ये खूप असे खराब होतात कपडे, त्यामुळे आम्हाला कवायत वगैरे किंवा
मागणीला होकार दिलेला आहे. तर हीच रक्कम एकाच विद्यार्थ्याला न जाता ती 3 विद्यार्थ्यांना आपण विभागून देणार आहोत, जेणेकरून 1 ते 3 पुढच्या वर्षासाठी ही असणारे ही तरतूद असणार आहे. या वर्षात त्यांनी जे काही डिक्लेअर केलं होतं त्याच पद्धतीने आपण सन्माननीय हुकुमचंदजी छाजेड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ जो काही बक्षीस वितरण गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा असतो. सर्वप्रथम मी 10वीच्याच विद्यार्थ्यांपासून सुरुवात करतो. इयत्ता 10वी अ मध्ये शिकणारी ही विद्यार्थिनी सेमी या वर्गात होती. संपूर्ण शाळेमध्येच नव्हे तर संपूर्ण केंद्रामध्ये 13-17 म्युनिसिपल हायस्कूल हे जे काही केंद्र आहे या केंद्रामध्ये तिने 96% गुण मिळवून ती प्रथम आलेली आहे. तर विद्यार्थ्यांना चॉकलेटसाठी जी आपल्याला नेहमीप्रमाणेच ते मदत करत असतात सन्माननीय अश्विनी नितीन शेवाळे, अश्विनी 8वी ब, भाग्यश्री गोकुळ, यानंतर इयत्ता 7वी गौरव करावा. तर ईश्वरी अतिशय गोड.
सरस्वती माध्यमिकच्या प्रांगणामध्ये हा आपण आजचा उत्सव साजरा करतो आहोत. या उत्सवासाठी ज्यांनी ध्वजारोहण केलं असे आपले रोंझानाचे प्रतिष्ठित नागरिक सावळीराम भाऊ, आत्ता आपल्या गावाच्या सन्मानित नवनिर्वाचित नगरसेविका निर्मते बच्छाव, आपले दाते विशालभाऊ आयरे, आपले माजी नगरसेवक नंदुभाऊ सावंत, आपल्या गावाचे ज्येष्ठ नागरिक काळू अण्णा, देवीदास तात्या, शालेय समितीचे उपाध्यक्ष एकनाथ भाऊ, या शाळेचे माजी मुख्याध्यापक खैरनार सर, हिरे सर, विनोद भाई, चंद्रशेखर खंडीजोड, आमचे शिवाजी महाराज बच्छाव, अमृतकर सर, दादा अण्णा, प्राथमिक शाळेचे सगळे शिक्षक वृंद, सरस्वती माध्यमिकचे सर्व शिक्षक, स्टाफ, सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या देशाची दिवाळी आहे. प्रजासत्ताक दिन साजरा करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे, कारण हा दिवस आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रजेला राज्य मिळालं, हा देश हा जनतेचा देश, प्रजासत्ताक स्थापन केलं, असा हा दिवस आहे. म्हणून या दिवसाला आपण जरा स्मरण करणं आणि तेवढं चिंतन पण करणं. स्मरण का करणं की या देशाला 850 वर्षाच्या पारतंत्र्यानंतर, गुलामगिरीनंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्या देशातल्या तमाम भारतीयांना हा देश मिळाला, तेव्हा त्याचा आनंद व्यक्त करणं आणि तो आनंद अबाधित राहावा, पिढ्यानपिढ्या राहावा, हा देश पुन्हा पारतंत्र्यात जाऊ नये यासाठी स्मरण करणं आणि चिंतन करणं. का तर मुळात ह्या देशामध्ये बहुसंख्य सगळे भारतीय असताना मुठभर लोकांनी आमच्यावर राज्य का केलं, आमचा हा देश पारतंत्र्यात का गेला, आम्हाला गुलाम का केलं गेलं, आमचा मग काय आमचा असा अवगुण होता ज्या अवगुणामुळे हा देश पारतंत्र्यात गेला. त्यावेळेला म्हटलं जायचं की जवळजवळ 20 कोटीच्या आसपास जनता होती, मग मुठभर 70-80 हजार लोकांनी कसं काय आम्हाला हरवलं, कसं काय आमच्या देशावरती राज्य केलं, याचं चिंतनही आपण केलं पाहिजे. यांचं चिंतन म्हणजे काय, आपण आपसातच लढतो, आपला चांगला नाही. आणि म्हणून जरा आपसातल्या आपसातल्या या कुरघोड्यामुळे, या लढाईमुळे त्या काळात राजे होते आणि हा राजा त्या राजावरती कधीच चांगला म्हणत नव्हता. आणि म्हणून जरा आपसातल्या वैरमुळे मुठभर लोकांनी आमच्यावर राज्य केलं, आम्हाला हरवलं. आणि म्हणून त्याला छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं की ह्या देशामध्ये असे तू हिमाचल कन्याकुमारीपर्यंत हा देश हिंदुस्थान राहिला पाहिजे. आणि म्हणून जरा त्या महाराजांचं स्वप्न आपण हे साजरं करतो आहोत.
आज मला सकाळी दुःख एक वाटलं. मी संघाचा कार्यकर्ता असल्यामुळे शिस्त फार पाळतो. सकाळी रात्री जरी उशिरा मी घरी पोहोचलो असेल, पण सकाळी लवकर आलो. आल्यानंतर बघितलं मी चित्र. मी जरा मालेगावात प्रवेश केला, कॅम्पातून येत होतो, कॅम्पातून कॅम्प ते आपला जेमतेम शिवाजी पुतळा शिवतीर्थ तिथपर्यंत मी जरा मला असा आनंद वाटत होता की जरा भारतामध्ये सर्वजण हा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये काही तिरंगा आहे, तिरंगी फटका आहे. पण दुर्दैव हे वाटलं, जेव्हा शिवतीर्थाच्या पुढे आलो, स्टँडच्या पुढे आलो, देवीच्या मळ्यापर्यंत मला एकाच्याही हातामध्ये तिरंगा दिसला नाही हो. तुम यहाँ खाएंगे, यहाँ रहेंगे और इस देश को अपना मानेंगे नहीं तो कैसा चलेगा? म्हणून जरा दुःख वाटतंय की अजूनही काही लोक या देशामध्ये सर्व उपभोक्ता आहेत, पण भारत माता की जय म्हणत नाहीयेत, हा तिरंगा हातात घेत नाहीयेत. हे दुःख आहे. जगामध्ये आमचेही 6 कोटी हिंदू आहेत, बांगलादेशमध्ये हिंदू असतील, पाकिस्तानमध्ये हिंदू असतील, ते तिथल्या देशाशी एकरूप आहेत. मग इथली जनता देशाशी एकरूप का नाहीये? तर हे सुद्धा दुःख आपल्याला आहे आणि हे संकट पण आहे. आपल्याला या दृष्टीने चिंतन आणि स्मरण याच्याकरता करावं लागणार आहे की या देशामध्ये 140 कोटी लोकांना सगळ्यांना सर्व सुविधा मिळतात का नाही? असं आहे का जरा की लाडकी बहीण जरा अन्य समाजाला मिळत नाही, मोदींनी पाठवलेले पैसे मिळत नाही, कुठल्या योजना मिळत नाही, तेव्हा कुठलाही भेदभाव सरकार करत नाही. पूर्ण 140 कोटी लोकांना आपण सर्व देतो आहोत. मग असं असताना तुम्ही तिरंगा हातात का घेत नाहीयेत? याचं दुःख सुद्धा आपल्याला वाटतं आहे. मी मगाशी आपल्या मराठी शाळेमध्ये गेलो होतो. सरांनी एक वाक्य वापरलं की ह्या देशाला भारत माता म्हणतात, कारण की कधी आपण ऐकलं आहे का असं पाकिस्तान अम्मा, अमेरिका मदर? नाही ना. पण आपण भारत माता ऐकलेलं आहे, कारण ह्या देशावर आपण प्रेम करतो, ही माता आपल्याला प्रेम देते, ही माता आपल्याला सर्व काही देते आणि म्हणून तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण तिला भारत माता म्हणतो. आणि म्हणून या भारत मातेसाठी आपल्याला सर्वांना तन मन धन द्यायचं आहे. आणि म्हणून तुमच्या ह्या कोवळ्या वयामध्ये तुम्हाला सगळ्यांना हे चांगले संस्कार व्हावेत म्हणून जरा या अध्यक्षीय भाषणामध्ये काही मुद्दे मुद्दामून मी घेतलेले आहेत. सर्वप्रथम म्हणजे जरा सकाळी मला खूप आनंद वाटला की आमच्या सायन्याची मराठी शाळा, जिथे आम्ही लहानपणी शिकलो आहोत, आजही त्या शाळेच्या भिंती त्याच आहेत. तो जिव्हाळा, तो प्रेम, ते संस्कार अजून तिथे आहेत आम्हाला. आणि आज मला त्या शिक्षकांचं कौतुक केलं वाटतं, करावंसं वाटतं की तिथली स्ट्रेंथ आता वाढलेली आहे. सकाळी तिथले कार्यक्रम मला खूप आनंद वाटला. जरा एकदा आपण जरा आपल्या लहान भावांकरता त्या परेड त्यांनी छान केलेलं आहे, टाळ्यांचा वर्षाव करा. आपल्या ह्या लहान चिमुकल्या भावंडांनी खूप छान असं केलेलं आहे. त्या शिक्षकांचं कौतुक करतो, त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करतो. आणि आपल्याही सरस्वती माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी छानपैकी परेड केला, छानपैकी योगा केला, सांघिक केला. बघितलं मी, चांगली प्रॅक्टिस केलेली आहे. त्यामुळे त्याही शिक्षकांचं सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. मला असं वाटतं की जरा ह्या दिवसाचा आपण जरा अर्थ, हा बोध आपण घेतला पाहिजे.
करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक आणि संस्था यांना हा मानाचा पुरस्कार मिळाला आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. सरस्वती माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज हा निमित्त उपस्थित राहिलेले आपले शालेय समितीचे अध्यक्ष.
वन्दे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम् वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम्।